नमस्कार मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी सावित्रीने आपल्या पती सत्यवान यांचे प्राण यमाकडनं परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाची पूजा करतात. पाहुयात यंदाची वटपौर्णिमा केव्हा आहे, जाणून घेऊयात तिथी, शुभमुहूर्त आणि वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे ते. सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण यमाकडनं परत आणले होते. तो दिवस होता ज्येष्ठ मासातील पौर्णिमेचा. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि निर्जल व्रत ठेवतात. या दिवशी व्रत करणाऱ्याला अत्यंत महत्त्व आहे. असे म्हणतात, या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी आपल्या पतीसाठी व्रत ठेवले तर तोच पती त्यांना साता जन्मासाठी मिळतो. तसेच सावित्री देवी या दिवशी विवाहित जोडप्यांवर कृपा करते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे पाहूयात वटपौर्णिमेचं व्रत कसं करावं, शुभ मुहूर्त काय आहे, जाणून घेऊया तिथी आणि वेळ. वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख आहे दहा जून. वटपौर्णिमेची तिथी सुरू सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. पौर्णिमा तिथी संपते अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा पंचावन्न ते दुपारी बारा एक्कावन्न पर्यंत. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू करणे शुभ मानलं जातं. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावं. यानंतर त्यांनी वडपूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचं धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वडपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, पाच फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनींच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचं सामान तयार ठेवावं. वडपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी. यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा. सोळा शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिला परिधान करतात. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडव्या आणि पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता आहे. व्रत कसं करावं? सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हा व्रत अनेक जणी निर्जल ठेवतात तर काही जणी एकभुक्त राहून व्रत करतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावं. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावं. तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात. वटपौर्णिमेचं महत्त्व. पती पत्नीचं नातं हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन साता जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचं प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचं सिद्ध झालं. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत करतात आणि यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते अशी देखील मान्यता आहे.